Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडले.
जय भीम. आपण पाहत आहात Diksha_parivartan. वाडीपुयड नांदेड येथील बौद्ध स्मशानभूमीवरील अतिक्रमणाचा गंभीर मुद्दा समोर आला आहे. गट क्रमांक 24 मधील ही स्मशानभूमी शासन नोंदीत विधिसंगत नोंदलेली आहे. येथे समाजातील लोकांचे अंत्यविधी पारंपरिक पद्धतीने केले जातात. अचानक काही लोकांनी स्मशानभूमीवर अनधिकृत ताबा घेण्याचा प्रयत्न केला. खाजगी कंपनीसाठी विद्युत मंडळाचा ताबा देण्याचाही प्रयत्न झाल्याची माहिती मिळाली. यामुळे ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शविला. समाज बांधवांनी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. अतिक्रमण तात्काळ हटवावे, दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. कारवाई न झाल्यास सत्याग्रह आंदोलन उग्र करण्याचा इशारा देण्यात आला. स्वाक्षरित निवेदनावर अनेक समाज बांधवांचा सहभाग होता. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
अतिक्रमण, स्मशानभूमीवरील अतिक्रमण. जय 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 जय. स्मशानभूमीवरील अतिक्रमण, स्मशानभूमीवरील अतिक्रमण. जय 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 जय. स्मशानभूमीवरील अतिक्रमण, स्मशानभूमीवरील अतिक्रमण, स्मशानभूमीवरील अतिक्रमण.
स्मशानभूमीवरील अतिक्रमण, स्मशानभूमीवरील अतिक्रमण, स्मशानभूमीवरील अतिक्रमण. जय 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 जय.
मागासवर्गीय बौद्ध समाजाला टार्गेट करत आहे. वाडीपुयड येथील पारंपरिक गेल्या 20-30 वर्षापासून असलेली स्मशानभूमी, त्या स्मशानभूमीवर MSEBची जागा दाखवून प्रायव्हेट कंपनीला देण्याचा डाव रचला आहे. गावामध्ये 4-5 एकर गायरान असताना सुद्धा यांना स्मशानभूमी दिसती आहे आणि आजूबाजूला जी आमची बौद्ध समाजाची घरं आहेत ती घरं काढण्याचा डाव या सरकारचा आहे. पुयलवाडीच्या आमच्या माय बहिणींनी त्यांचा एकदा डाव उधळून लावलेला आहे. याद राखा, जर पुयडवाडीच्या बौद्ध वस्तीकडे वाईट नजरेने बघितला तर जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही या सरकारला सांगू इच्छितोय सत्याग्रहाच्या माध्यमातून की आमच्या जागेवर डोळा ठेवू नका, कारण ती पारंपरिक ही जागा आहे. ग्रामपंचायतीच्या 8 नंबरला आमचं नाव आहे. पारंपरिक 35-40 वर्षापासून आम्ही तिथले आमचे पूर्वजांना जाळलेलं आहे. तुम्ही कुठल्या अधिकाऱ्यांना जागा घेत आहात? आणि ती जागा 17 गुंठे आहे, तुम्हाला लागणार आहे 2-3 एकर. 2-3 एकर जागा असताना तुम्ही आमचे घर काढून टाकण्याचा प्रयत्न करतात, नाही चालणार. हा संदेश देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सत्याग्रह करत आहोत. आमच्या माय बहिणी आमच्याकडे जर नाही वाईट नजर बघितल्या तर आमच्या माय बहिणी अमरण उपोषण स्मशानभूमीमध्ये करणार आहेत, हे सांगण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. धन्यवाद.
ग्रामपंचायत सदस्य आम्ही.
थांबा, एक मिनिट थांब.
राधाबाई बळीराम तारू वाडीपुयड ग्रामपंचायत सदस्य आम्ही. आमचे ते अतिक्रम करायला आमच्या जाग्यावर. आमची संसार भूमी आहे 40-50 वर्षापासून आमच्या 2 पिढ्या गुजरल्या तिथं. आता हे लोक येऊन अतिक्रम करायचं, मग आम्ही अतिक्रम होऊ देणार नाही. आम्ही तिथं आंबर उपोषण घेणार आहे. सरकारला मान्य आहे न मान्य आहे त्यांना आम्हाला सांगून द्यावा होता. आम्ही आंबर उपोषण घेणार, काय होणार ते बघ म्हणा. आम्ही काय होऊ देणार नाही आमच्या दलित समाजाला.
काम थांबलंय का आता?
काम थांबलंय आता, थांबिलं काम. काम होऊ देणार नाही आम्ही. आमची जीव गेला तर परवा आमचं काम होऊ देणार नाही आणि आम्ही तिथं येऊ देणार नाही कोणालाच. आमची संस्थान भूमी आहे, आमची कायमची राहील तशीच, काहीच होऊ देणार नाही आम्ही.
नाही झाल्यास
आंबर उपोषण.
वाडीपुयड येथील स्मशानभूमीवर जे MSCB वाल्याने जे अतिक्रम केलेलं आहे ते अतिक्रम हटवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. हे अतिक्रम हटवलं नाही गेलं तर आम्ही आमच्या कायदेशीर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही कलेक्टरला इशारा दिलेला आहे.
काय मागण्या केल्या?
तिथलं ताबडतोब काम बंद करण्यात यावं, तिथलं जे MSCB आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, हेच आम्ही त्याला निवेदन दिलं आहे. तीव्र आंदोलन करण्यात येईल.